Gujrati khaman म्हटलं की किंवा khaman dhokla म्हटलं की सगळ्यांनाच तोंडाला पाणी सुटतं, सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ, अगदी मऊ लुसलुशीत, जाळीदार, हलका फुलका, चवीला खूप मस्त लागणारा हा dhokla आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत. अगदी रसरशीत होतो, बाहेर मार्केटमध्ये मिळतो अगदी तसाच, किंबहुना त्यापेक्षाही खूप चवीला छान लागतो. घरी बनवला, स्वतःच्या हाताने बनवला तर तो आनंद वेगळाच आहे. अगदी चुकूनही चुकणार नाही अशी परफेक्ट आणि सोपी पद्धत आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कुठलाही इनो किंवा दही न वापरता आज आपण हा khaman बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एक मोठा बाउल घेतला आहे आणि इथे एक वाटीच्या प्रमाणे इथे बेसन घेतलं आहे. तुम्ही कपने मेजर करू शकता किंवा वाटीने. मी इथे कपचं मेजरमेंट घेतलं आहे. एक वाटी बेसनसाठी एक वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. तर बेसन हे अगदी दाबून गच्च भरायचं आणि एक वाटी पाणी नॉर्मल रूम टेम्परेचरचं पाणी घ्यायचं, ते बाउलमध्ये टाकून घेतलं आहे. यामध्ये आता 2 टीस्पून इतकी साखर टाकून घ्यायची आहे. तर तुमच्याकडे जर टीस्पून किंवा टेबलस्पून असे मापाचे चमचे नसतील तर घरी हा पोहे खाण्याचा चमचा असतो, हा टीस्पून, आणि हा मोठा चमचा असतो भात खाण्याचा, तो टेबलस्पून असा समजावा. तर आज आपण या टीस्पूनच्या मापानेच सर्व साहित्य मोजून घेणार आहोत. तर आता 1 टीस्पून इतकं हे सायट्रिक ॲसिड टाकणार आहोत. लिंबू सत्वही म्हणता, कुठल्याही मार्केट दुकानामध्ये हे आरामात मिळतं. आणि यामध्ये 1 टीस्पून इतकं मीठ टाकून घेतलं आहे आणि अगदी चिमूटभर इतका खाण्याचा पिवळा रंग टाकला आहे. 3 चमचे म्हणजे 3 टीस्पून इतकं तेल टाकून घ्यायचं आहे. खाण्याचं रेग्युलर ऑइल जे आपण वापरतो ते टाकलं आहे. आणि हे सर्व साहित्य आता व्यवस्थित फेटून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. म्हणजे साखर, मीठ आणि जे सायट्रिक ॲसिड लिंबू सत्व वापरलं आहे ते पूर्णपणे पाण्यात विरघळून जाईल. तुम्ही बघू शकता तळाशी दिसत आहे. आणि खाण्याचा रंग नसेल, हळद वापरली तरी चालेल, पण हळदीने एखाद्या वेळेस सोड्याबरोबर आणि सायट्रिक ॲसिडबरोबर रिॲक्ट होऊन असे रेड कलरचे स्पॉट येतात, त्यामुळे मी कलर वापरला आहे. नसेल तुम्ही हळद वापरली, किंचित वापरायची तरी चालेल. आणि आता बेसन तुम्ही असंही घेऊ शकता, पण चाळणीने चाळून घेतल्यास यामध्ये गुठळ्या राहत नाही आणि मिक्स करायला सोपं जातं. आपण झटपट बनवत आहोत त्यामुळे मी चाळून घेतलं आहे. अगदी हलका फुलका होतो ही स्टेप केल्याने. आणि आता हे सर्व बेसन यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. विस्करच्या साहाय्याने मिक्स केल्यास अगदी झटपट होतं, कुठलेही लम्प्स राहत नाही, म्हणजे गुठळ्या राहत नाही. एकसारखं असं आपलं हे बॅटर तयार होतं. असं सरसरीत बॅटर बनवायचं, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. याचप्रमाणे तुम्ही प्रत्येक साहित्य मोजून घ्या. आता झाकण ठेवून 10 मिनिट आपण हे साईडला ठेवून देऊ, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करू. तर इथे गॅसवर एका कढईमध्ये मी पाणी टाकून घेतलं आहे. 2 ग्लास इतकं पाणी टाकलं आहे. त्यामध्ये एक स्टँड ठेवायचा आणि आज मी हा कुकरच्या डब्यामध्ये हा dhokla बनवणार आहे. कुठलाही ट्रे वापरणार नाही, कारण ट्रे प्रत्येकाच्याच घरी असतो असं नाही, म्हणजे केक टीन किंवा ट्रे. तर आता या कुकरच्याच भांड्याला आपण मस्तपैकी तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. सर्व बाजूने व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं, पाणी छान उकळू द्यायचं आणि ही तयारी आपण अगोदर करायची आहे. आता 10 मिनिट झाले आहे, तुम्ही 5 मिनिट देखील ठेवू शकता वेळ नसेल तर. यामध्ये 1 टीस्पून म्हणजे एक तो छोटा चमचा आहे तेवढा खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे. इथे आपण इनो वापरलं नाही, दही वापरलं नाही, तरी देखील अगदी मऊ आणि स्पॉन्जी असा आपला dhokla तयार होणार आहे. आणि विस्करच्या साहाय्याने छान फेटून घ्यायचं. तुम्ही बघू शकता पिठाचं टेक्स्चर लगेच चेंज झालं आहे, मस्त फुललं आहे आणि अगदी लाईट झालं आहे. रंग देखील अगदी लाईट झाला आहे, म्हणजे हलका रंग झाला आहे याचा. आणि आता हे सर्व बॅटर पटकन आपण या कुकरच्या टीनमध्ये, कुकरच्या डब्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊ, काढून घेऊ. तुम्ही बघू शकता अगदी डोसा बॅटरसारखी या पिठाची कन्सिस्टन्सी आहे. व्यवस्थित यामध्ये सर्व मिश्रण टाकून घ्यायचं. तोपर्यंत इकडे पाण्याला देखील उकळी आली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपण हे जो डबा आहे तो यामध्ये ठेवून घ्यायचा आहे. असं केल्याने आपला dhokla छान फुलून येतो, अगदी हलका फुलका सॉफ्ट होतो. तुम्ही हा dhokla कुकरला किंवा स्टीमरमध्ये देखील वाफवून घेऊ शकता. कुकरला वाफवायचा असेल तर शिट्टी काढून घ्यायची आणि झाकण छान बंद करून घ्यायचं आणि 20 ते 25 मिनिट हा छान वाफवून घ्यायचा आहे. 20 मिनिटांनंतर झाकण उघडलं तर अगदी मस्त सॉफ्ट असा आपला हा dhokla वाफवून तयार आहे. आता आपण हा काढून पूर्णपणे थंड करून घेतला आणि तुम्ही सुरीच्या साहाय्याने याच्या कडा रिलीज करून घ्यायच्या. तेल लावलं होतं त्यामुळे बिलकुल चिटकत नाही. अगदी सहज सोप्या पद्धतीने हा वेगळा होतो, तुम्ही बघू शकता. आणि अगदी मस्त हलका आणि जाळीदार झाला आहे. तुम्ही जेव्हा स्वतः हा बनवाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल, मी सांगून लक्षात येणार नाही, तो आनंद काही वेगळा असेल की किती हलका झाला आहे आणि इतका स्पॉन्जी झाला आहे. तेव्हा तुम्हाला जो आनंद होईल तो शब्दात सांगता येत नाही, त्यामुळे नक्की बनवून बघा. आता कट करताना देखील तुमच्या लक्षात येत असेल अगदी सॉफ्ट झाले आहे, अगदी स्पंजी असे हे आपले khaman तयार झाले आहे. आता व्यवस्थित ज्या शेपमध्ये हवे त्यामध्ये कट करून घ्यायचे. अगदी मस्त झालं आहे. एक पीस मी तोडून दाखवते. पाणी न टाकता देखील तुम्ही बघू शकता अगदी सॉफ्ट आणि स्पंजी असे झाले आहे. खूप जाळी पडली आहे याला. आता आणखीन छान लागण्यासाठी एक तडका बनवून घेऊ. एक चमचाभर तेल मी तडका पॅनमध्ये गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये मोहरी आणि हिरव्या मिरचीचा तडका टाकायचा. 3-4 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या आहे. एक चमचाभर तीळ टाकले आहे. खमंग फोडणी बसली की गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये अर्धी वाटी इतकं पाणी टाकायचं आणि 3 चमचे इतकी साखर टाकली आहे. 3 मोठे चमचे साखर टाकले आहे. खूप छान टेस्ट लागते. या गोड पाणी हे आपण या ढोकळ्यांवरती टाकणार आहोत. असं गरमागरम पाणी यावरती टाकून घ्यायचं. पिठी साखर वापरली आहे त्यामुळे लगेच मेल्ट होते.
आणि हा तडका मस्त यावर टाकून घ्यायचा. वरून थोडीशी कोथिंबीर भुरळायची. आवडत असल्यास खोबऱ्याचा किस देखील तुम्ही टाकू शकता. आणि बघू शकता अगदी मस्त स्पंजी, जाळीदार आणि रसरशीत असा हा आपला khaman तयार आहे. बघताच खाण्याची इच्छा होते. अगदी झटपट आणि कुठलीही अवघड स्टेप नाही, कुणालाही बनवता येईल. अगदी पहिल्याच प्रयत्नात यशस्वी व्हाल ही मात्र गॅरंटी आहे. एक पीस तुम्हाला दाखवते, अगदी रसरशीत आहे. अगदी मार्केटमध्ये स्वीट मार्टमध्ये मिळतो तसा, त्यापेक्षाही चवीला छान लागतो. नक्की बनवून बघा. आता हा dhokla मी तुम्हाला एक पीस दाखवला आहे. सर्व बाजूनी तुम्ही बघू शकता किती छान जाळी आली आहे आणि हातात घेतल्यानंतर लक्षात येईल की किती हलका फुलका तयार झाला आहे. मी या अगोदरही ravadhokla आणि nylon khamanची एक रेसिपी टाकलेली आहे, तुम्ही तो देखील व्हिडिओ नक्की बघा. खूप सोपी पद्धत आहे आणि ते देखील ढोकळे खूप छान होतात. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच मस्त रेसिपी सोप्यात सोप्या पद्धतीने बघण्यासाठी पूजा's मॅजिक किचनला लगेच जाऊन सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकॉनवर क्लिक करा.